पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुदेव दत्त दिगंबराय नमः. श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ. गुरुदेव म्हणू लागलेले आहेत, हे शिष्योत्तमा, श्री स्वामी समर्थांच्या कृपाशीर्वादानं अनेक भाविक कृतार्थ झाले आणि कुशीत जन जे होते ते सुद्धा भक्तिमार्गाला लागले. श्री क्षेत्र काशी येथे बहिरे स्वामी नावाचे विद्वान गृहस्थ राहत होते. त्यांना बरीच वर्ष मूलबाळ झालं नाही. मात्र काशी विश्वेश्वराच्या आशीर्वादानं त्यांना एक मुलगा झाला. मात्र त्याची पत्रिका बनवतेवेळी तो अल्पायुषी असल्याचं कळालं. त्याच्यामुळं बहिरे पत्नी पत्नी अतिशय चिंतातूर झाले. त्यांनी अनेक जणांचं मार्गदर्शन घेतलं, मात्र कुणीही त्यांना मुलाच्या अल्प आयुष्याबद्दल कसलाही उपाय सांगू शकलं नाही. दरम्यान त्यांनी काशीमध्येच राहणाऱ्या एका सत्पुरुषाची भेट घेतली असता त्यांनी सांगितले की जर तुम्ही दोघांनी एखाद्या अवतारी पुरुषाची सेवा केली तरच तुमचा मुलगा आयुष्यमान होऊ शकेल. त्यावर बहिरे शास्त्रींनी त्यांना असे अवतारी पुरुष कुठे भेटतील असा प्रश्न विचारला असता त्यांनी अक्कलकोटास श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करण्याची सूचना बहिरे दाम्पत्याला दिली. त्या सत्पुरुषाच्या सूचनेनुसार बहिरे पती पत्नी अक्कलकोटास येऊन श्री स्वामी समर्थांची निश्चय सेवा केली असता श्री स्वामींनी एका अगम्य लीलेद्वारे बहिरे शास्त्रीच्या अल्पायुष्य मुलाला जीवनदान दिले व त्याचे आयुष्यमान वाढवले. अक्कलकोटच्या मालोजी राजाच्या पदरामध्ये पदरी नथोबा नावाचे शेखदरीचे अक्कलकोटमध्ये कामाला होते. त्या काळी श्रीमंत मालोजी भोसले हा राजा शूर, निष्पक्ष, न्याय्य आणि चांगला राज्य करीत होता. प्रजेला सुख देत असे. तो सत्तावान वैभव संपन्न असा राजा आणि त्या राजाच्या पदरी हा नथुराम कामाला होता. तो सत्तावान होता, सत्य होता. त्यावेळेला नथोबाची कीर्ती वाढू लागली आणि मग काही लोकांना हे पाहवलं नाही आणि त्यांनी खजिन्यातून गुप्तपणानं द्रव्य काढून चोरून नेलं. नथोबाच्या वरती आरोप आणला आणि विना स्वार्थी असलेला नथोबा त्याला त्रास देऊ लागले. नथोबा हा भोळा, निष्कपटी, सात्विक वृत्तीनं वागणारा, त्याला कुटील कारस्थान काहीच ठाऊक नव्हतं. न्यायनीतीनं अतिशय चोख असा जमा खर्चाचा हिशोब ठेवून शिल्लक बरोबर ठेवीत असे. परधन आणि परस्त्रीला स्पर्श न करणं आणि धर्ममार्गानं चालणं असं असताना सुद्धा नथोबाला फसवलं गेलं आणि अतिशय त्रास देऊ लागले. नार्याचं प्रायश्चित्त गोंद्याला आणि तुका उजवला आणि नागू नागवला अशा म्हणीप्रमाणे नथोबाला दुर्धर असा प्रसंग दुर्घट येऊन समोर उभा राहिला. या कलियुगामध्ये जे सत्यवादी साधू आहेत त्यांना संभावितपणानं दुःख भोगावं लागतं आणि जे इतर आहेत त्यांना मात्र सत्यजनांचा छळ विरोध करणारे, असत्यानं वागणारे त्यांना मान आणि धन हे अबाधितपणानं मिळतं. सत्य असताना सुद्धा त्याला अपराधी ठरवलं जातं आणि अपराधी सुटून तिथं निरअपराधी गुंतला जातो. अशा पद्धतीनं मालोजी राजा गुरुवारी दत्तात्रय स्वामीच्या दर्शनासाठी आला. त्यावेळेला स्वामी समर्थांना त्यानं नमन केलं. बरोबर दाजी पिराजी भोसले यांनीही समर्थांना नमन केलं. काय आज्ञा आहे असं म्हणू लागले. त्यावेळेला श्री गुरु नृसिंहमुनी स्वामी समर्थ त्यांना सांगू लागले की तुमचा खजिना मोजून बघा, विना अपराध कुणालाही जाच करू नका, त्याचं पाप होत असतं. श्री समर्थांचं वाक्य ऐकून राजा म्हणू लागलेला आहे की मला क्षमा करा, विनवणी करू लागलेला आहे. मग तो राजा दाजीबाला आज्ञा करू लागलेला आहे की अशी कामे शोधून काढा. नंतर दुसऱ्या दिवशी दोन प्रहारामध्ये राजा आणि सर्व अधिकारी खजिन्याची मोजदाद करू लागलेले आहेत. समक्ष सगळा हिशोब पाहू लागलेले आहेत. जमा खर्च हिशोबाप्रमाणे पूर्ण झालेला आहे. शिलकेचा मेळ हा सत्यपणानं आलेला आहे. ज्यादाही झालं नाही, कमीही काही पडलं नाही. शिल्लक हिशोबी बरोबर झाली. सगळ्या सगळ्यांना आश्चर्य वाटलं आणि राजाच्या मनामध्ये बिंबलं की साधूंना, गरिबांना हे कपटी लोक विनाकारण छळतायत. कपटी खोटं बोलणारी ती कृत्य बाहेर पडली तेव्हा ते कपटी मूर्ख लोक खाली मान घालून उभा राहिले आणि मग नथोबाला तात्काळ बंदीखान्यातून मुक्त केलं. मालोजी राजे त्यांना सांगू लागलेले आहेत की नथोबा, तुम्ही पूर्ववत कामाला या, कामाला लागा. नथोबा महिपाळाला राजाला प्रार्थना करू लागलेले आहेत की पुरे झालं, आता मला तुमच्या पदरी नोकरी लोको, दया लोभ असावा माझ्यावरती. म्हणून तो तिथून निघाला आणि त्रयमूर्ती अवतारी प्रणत दीनभक्त वत्सल श्री स्वामी समर्थ यांच्या जवळ येऊन साष्टांग नमन केलं. पायावरती मस्तक ठेवलेला आहे आणि प्रार्थना करू लागलेला आहे. पूर्ण ब्रह्म परमधाम निगाम निगम आगम ज्याची कीर्ती वर्णन करतायत. हे स्वामी समर्था, आपल्या वाचून या त्रैलोक्यामध्ये कुणीही त्राता नाही. समर्थांच्या कृपेनं मी दोषमुक्त झालो आणि म्हातारपणी या निंदेच्या कचाट्यातून सुटलो. पुढे निव नैवेद्य समाराधन करून श्रद्धा भक्ती समन्वयित करून गुरु दत्तात्रेय आज्ञा प्रसाद घेऊन तो पैठण क्षेत्रामध्ये निघून गेला. त्याच पैठण क्षेत्रामध्ये एक असणारा ब्राह्मण तीर्थयात्रा करत करत आला आणि त्यावेळेला त्यांना म्हणू लागलेला आहे की या पृथ्वी तलावरची मी अनेक तीर्थ पाहिली गेलेली आहेत, मग अशी कोणती तीर्थ अजून आहेत? त्यावेळेला नथोबांनी त्यांना सांगितलं की अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ धीपुरीमध्ये जो ब्रह्मानंद आत्मारूपी ते वास्तव्य करून आहेत, प्रत्यक्ष दत्तात्रय स्वामी, त्यांचं नित्य दर्शन स्वामी समर्थांच्या रूपानं होत आहे. पण तो ब्राह्मण मात्र विनाकारण महापुरुषांची हेळना करणारा होता, निंदक होता, पातक होता. निंदा केल्याशिवाय त्याला कधीही समाधान वाटत नसे. तो आपल्या घरी परत गेला. मग निघून गेल्याच्या नंतर त्या नारायणदासाची स्त्री ही गरोदर होती. नऊ महिने पूर्ण झाले, प्रसूतीचं काही लक्षण दिसेना, प्रसूतीमध्ये अडचण येऊ लागली, अशी संकटे वारंवार येऊ लागली. अठरा महिने पूर्ण झाले तरीसुद्धा त्याच्या बायकोची काही प्रसूती प्रसूती होईना. त्याची बायको म्हणू लागली, देवा आता मरण दे. बायकोचं ते दुःख पाहून तो गुर्जर नारायण ब्राह्मण त्याला चिंता लागली गेलेली आहे. त्याला व्यापार धंदा आवडेनासा झाला. म्हणू लागला, काय उपाय करू, मला व्यवहार अनुकूल वाटेना. मी या शहरामधला नामांकित सावकार, पहिल्यांदा हा संततीचा मृत्यू प्रकार होऊ लागलेला आहे. घरामध्ये कोणी वृद्ध मनुष्य पोक्त नाही, म्हणून चिंताक्रांत झालेलो आहे. माझ्यावरती भगवंत दत्ता अवधूत स्वामी कोपले गेलेले आहेत. माझी उन्मत्त खोड त्यांनी जिरवली. मी दुष्ट आहे, निंदक आहे, पापी आहे, द्वाड आहे. दीड वर्ष झालं तरीसुद्धा माझ्या पत्नीची तडफड होऊ लागलेली आहे. ती काही बाळांत होत नाही. आपलेच कृत्य हे देवराया मला फळाला आलेला आहे. मी आपल्या पायाशी अनन्य शरण आहे. मला क्षमा करा, या पाप्याचा उद्धार करा. शरणागताला मरण हे भगवंता तुम्ही चिंतू नये. प्रणत वत्सल हे तुमचं ब्रीद आहे, ते संरक्षण करा. जसं वासरासाठी गाय धावून येते तशी कृपा करा. धावा धावा धावा, मला संकटमुक्त करा. मुलाचे अनेक अपराध मनामध्ये जरी असले तरी त्याचा खेद माता कधी मानित नाही, आई कधी मानित नाही. तशा पद्धतीनं आपण जगज्जनक जननी माझे अपराध पोटामध्ये घाला. तेव्हा कारुण्य घन स्वामी समर्थांचं रू अंतकरण कळवळलं गेलेलं आहे. अतीताचा वेश धारण करून नारायणदासाच्या घरासमोर तेजस्वी स्वामी समर्थ जाऊन उभे राहिले. नारायणदासाला बोध करू लागले, यात्रे करू ब्राह्मण तुझ्या घरी येतात आणि सत्कीर्ती वर्णन करतात, तू मात्र त्यांना काय करतो तर त्यांचं मन दुखवतो. सत्य हे तुला कधी पटत नाही. आणि हे अतीताचं भाषण ऐकून नारायणदासाच्या मनाची खूण पटली गेलेली आहे. म्हणू लागलेला अंतरसाक्षी सर्वज्ञ आपण आहात. त्या काळी तिथं ब्राह्मण, वैदिक विद्वान, गृहस्थ आणि इतर लोक हे सर्व सर्व ऐकून कौतुक करू लागले आणि मग म्हणू लागले, कोणत्या साधनानं प्रसूती होईल हे मला सांगा, ती युक्ती सांगा. त्यावेळेला अक्कलकोट गावामध्ये जाऊन रुद्राभिषेक करून ब्राह्मण भोजन दिलं आणि हजार रौप्य मुद्रा रुपयाच्या मुद्रा खर्चून पुत्र प्राप्तीसाठी अन्नदान करावं. मग त्यावेळेला नारायणदास बोलू लागलेला आहे, जर आज दिवस मावळण्याच्या अगोदर प्रसूती होईल आणि मूल प्राप्त होईल तर हे सगळं मी करेन. त्यावेळेला ते अतीत कोठेही दिसेनात. स्वामी समर्थ तिथेच गुप्त झाले. तेव्हा सर्वांना आश्चर्य वाटू लागले. नंतर प्रसूतीच्या बाळंतपणाच्या वेदना होऊ लागल्या आणि सूर्य अस्तमानाला जाण्याच्या अगोदर दत्तात्रय स्वामींची निर्विघ्न कृपा झालेली आहे आणि त्या नारायण दास ब्राह्मणाची पत्नी प्रसूत झाली, पुत्र संतान झालं, आनंद सर्वांना वाटू लागला. नव लौकिक नामकरणादिक त्या गुरुजर नारायणदास ब्राह्मणानं केलेलं आहे. जातक केलं, मुलाला ग्रह इष्ट सौख्यकारक आहेत असं सांगितलं. मुलाला चार पाच महिने झाले तरीसुद्धा नारायणदास काही धीपुरीकडे अक्कलकोटाकडे जायला तयार नाही. त्यावेळेला त्या गुर्जराची पत्नी आणि तान्हा ते तान्ह मूल यांना काही चैन पडेना, म्हणून गुर्जर पत्नी त्या नारायणदासाची पत्नी गुरुवार उपवास करू लागली. तेव्हा तो स्त्रीला वेड वाकडं बोलू लागलेला आहे. स्त्री म्हणू लागलेली आहे, तुमच्या चेंगटपणाला काय करावं? अहो नवस केलेला आहे. धीपुरीमध्ये प्रज्ञा प्रज्ञापुरी जी आहे त्या प्रज्ञापुरीला अक्कलकोटाला जाऊन देवदर्शन घ्यावं, तुम्हाला बुद्धी का प्राप्त होत नाही? त्यावेळेला तो नारायणदास मधांध झालेला, बायकोला शिव्या देऊ लागलेला आहे. आणि तसंच विरोधामध्ये बोलू लागलेला आहे. तो वेड्यासारखा झाला. नारायण दासाचं चित्त भ्रमण झालं आणि त्याच्यामुळं तो वस्त्र चिंध्या फाडू लागला, उकिरड्यामध्ये निर्लज्जपणानं लोळू लागला, अमर्याद असे वेडे वाकडे शब्द बोलू लागला. तेव्हा त्याच्या आईसह सर्वांनी पूर्वोक्त पोक्तपणानं विचार करून सहकुटुंब अक्कलकोटला दर्शनासाठी निघाले. तेव्हा विरूपाक्ष मोदींच्या घरी श्री स्वामी समर्थ होते. तिथं परिवारासहित गुर्जर आले आणि तो नारायणदास गुर्जर समर्थांच्या समोर उभा राहिला. त्याला पाहिलेला आहे भ्रमिष्ट गुर्जर ब्राह्मणाला त्या नारायणदासाला पाहिलं आणि श्री स्वामी समर्थ म्हणू लागले, का रे माजलाशी, अजून काही तुला पाहिजे का? शिश शिक्षा आणि दंड अजून काही तुला भोगायचा आहे का? चार महिने इथं राहिल्याशिवाय हे नारायण ब्राह्मणा तू बरा होणार नाहीस. आणि मग समर्थाज्ञाप्रमाण मानून ते सगळेजण स्वामींच्या सेवेमध्ये चार महिने राहिले. चार महिने गेल्याच्या नंतर गुर्जर ब्राह्मणाची प्रकृती बरी झाली, त्याची भ्रांती निघून गेली, आरोग्य प्राप्त झालं, रुद्र अभिषेक केला, ब्राह्मण भोजन यथासंग घातलं आणि सोन्याचे अलंकार अर्पण केले. श्री दत्तात्रय स्वामींना नमन केलेलं आहे आणि मुलाला समर्थांच्या पायावरती घालून साष्टांग नमन अतिशय आदरानं करून प्रार्थना करू लागलेला आहे. निरहंका अहंकारी झालेला आहे. लीलाधारी हे जगद्गुरू, आम्ही अपराधी आहोत, आपण प्रत्यक्ष परमेश्वर तेजस्वी आहात. दुःखाचं निवारण करून आम्हाला यशस्वी केलं. आन आनंदी मनस्वी पुत्र देऊन माझ्या मनाचं समाधान केलं. अहो अनंत कोटी ब्रह्मांड नायका, सत्ता स्फूर्तित्वान सर्व प्रकाशमान सर्वांतर्यामी अद्वितीय नियामका, हे विश्वव्यापका यतीश्वरा, जय जयकार असो असा जय जयकार करू लागलेला आहे. स्वामी समर्थांची कीर्ती गाऊ लागलेला आहे. आणि अशी कीर्ती गात ते गुर्जर मंडळ जे आहे ते सगळं कुटुंब स्वस्थानाला आपल्या घरी परत गेलं आणि दत्तात्रय श्री स्वामी चरणांच्या कृपाशीर्वादानं अखंड सुखामध्ये नांदू लागलं. त्या प्रभूची लीला अपार आहे. सहज श्रवणानं मन इच्छित निरंतर प्राप्त होतं. भक्तवत्सल कृपा सागर पूर्ण अवतार लीला विग्रही असे स्वामी समर्थ आहेत. स्वस्ती श्री गुरुलीलामृत श्रुती स्मृती पुराणार्थमतित ब्रह्मनिष्ठ वामन विरचित नवविंशतितमो अध्याय रसिकः. इति श्री गुरुलीलामृते गुरुशिष्य संवादे नवविंशतितमो अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.